नमस्कार सर्वांना, माझ्या Marathi Rasoi चॅनेलमध्ये पुन्हा एकदा तुमचं अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण बघा जेवताना तोंडी लावण्यासाठी आपल्याला चटण्या लागतात, तर त्या दोन प्रकारच्या आपण चटण्या बघणार आहोत. एक कोरट्याची, कोरटे म्हणजे याला काही ठिकाणी कारळे पण म्हणतात, काही ठिकाणी खुरसणी म्हणतात. तर अशा प्रकारचे आमच्या इकडे याला कोरटे म्हणतात. हे बघा, ही कोरट्याची एक चटणी बघणार आहे आणि लसूण खोबऱ्याची एक चटणी बघणार आहे आपण, खोबऱ्याची चटणी. तर कोरट्याच्या म्हणजे कारळ्याच्या चटणीसाठी आपल्याला इथं आपण इथं कारळे घेतलेले आहेत, एक तीन चार वाट्या कारळे घेतलेले आहेत, हे घरचे कारळे. तर त्यासाठी मी एक वाटी कढीपत्ता घेतलेला आहे, तुम्ही घ्या, अगर नाही घेतला तरी चालतो. मी होता म्हणून कढीपत्ता एक वाटी घेतलेला आहे. लसूण एक सात आठ दहा पाकळ्या घेतलेले आहेत बघा. कढीपत्ता नाही घातला तर लसूण घाला तुम्ही. आणि अर्धी वाटी आपण पांढरे तीळ घेतलेले आहेत. पांढरे तीळ पण आपल्या हाडांच्या मजबूतीसाठी चांगले असतात. आणि हे कोरठे कारळे जे असतात ना ते वात विकारावर खूप उपयोगी आहेत. अशा प्रकारे ही बहुगुणी चटणी आहे आणि त्याच्यासाठी आपण इथं खडे मीठ वापरणार आहे. खडे मिठामुळे वाटलं जातं. आणि लाल सुक्या मिरच्या घालायच्या चार पाच, नसतील तर मी मिरची पावडर घेतलेली आहे बघा इथं, वाटताना मिरची पावडर घालायची. आता आपण सर्वात अगोदर आपण हे कोरठे कारळे ते भाजून घ्यायचे, अगदी गोळे गोळे भाजायचे, तीळ भाजून घ्यायचे, कोरटे भाजून घ्यायचे. कढीपत्ता पण एक चमचाभर तेलात भा-, असा खरपूस असा भाजून घ्यायचा. आता हे खोबरं खोबऱ्याची चटणी नंतर करूयात, अगोदर हे आपण कारळे भाजून घेऊया कोरटे. कढई तापत ठेवलेली आपण इथं, मध्यम गॅस करायचा आणि चांगलं असं सारखं हलवा हलवत हलवत नाही का तडतड आवाज येतो बघा. जास्त करपू द्यायचे नाही, नाहीतर करपले जातात ते लगेच, हलके असतात ते बघा, हे खूप हलके असतात. चटचट वाजायला लागले एकसारखे हलवायचे आणि काढून घ्यायचे. हे बघा, एक अगदी पाच ते सात मिनिटं लागलीत बघा. गॅस मोठा करायचा आपण इथं जर असेल ना असं सारखं, आणि जर असं हातावर घेऊन बघायचं असं चुरतात बघा हे कारळे, मग समजायचं की भाजलेत. असे चुरून बघायचं हातावर चुरतं का, कच्चे राहिले तर कडवट लागतात थोडेसे, म्हणून चांगले भाजून घ्यायचे, रंग पण बदलतो त्याचा. थंड कर थंड करायचे जराशे, तोपर्यंत आपण पांढरे तीळ भाजून घेऊया. हे हावरी तीळ पण म्हणतात त्याला. तुम्ही एक वाटीभर एवढ्याला घातले तरी चालतात. दोन वाटी जर कारळे असली तर कोरठे एक वाटी तीळ घालायचे.
हे पण असे खमंग भाजून घ्यायचे, करपू द्यायचे नाही. थोडंसं तांबूस झाले की काढून घ्यायचे. हे बघा, थोडेसे असे उमलल्यासारखे दिसतात. आता आपण एक छोटा चमचा तेल घालून घ्यायचं याच्यात. अगोदर कोरडा भाजून घेऊया, नंतर तेल सोडूया. कढीपत्ता स्वच्छ धुवून सुकवून घेतलेला आहे मी. कढीपत्ता पण आपल्या त्वचेसाठी खूप चांगला असतो, केसांसाठी चांगला असतो. ज्यांना आवडत नसेल त्यांनी फक्त लसूण, पांढरे तीळ, हावरे तीळ आणि कारळे घातले तरी चालतात. थोडंसं असं भाजत आला की एक दोन चमचे आपण तेल सोडायचं आणि त्याच्यातच आपण हा लसूण पण भाजून घ्यायचा. थोडासा लसूण थोडा भाजला ना की त्याचा उग्रवास येत नाही. थोडंसं असं तेल सोडायचं एक दोन चमचे. बघा असा हा कुरकुरीत असा हा कढीपत्ता भाजून घ्यायचा. आता आपण त्याच कढईमध्ये एक लसूण जरासा भाजून घ्यायचं, म्हणजे उग्रट वास येत नाही लसूणचा. हे बघा, थोडा हलका असा भाजून घ्यायचा आणि थंड तोपर्यंत थंड होऊ द्यायचं. आणि आपण आता खोबऱ्याची चटणी पण खोबरं, सुकं खोबरं आणि थोडं लसूण थोडंसं असं भाजूनच घेणार आहे, म्हणजे चटणी टिकते पण आणि चांगली रुचकर लागते ही चटणी अशी भाजून घेतल्यावर. काय काय करतात अशीच वाटतात, तसं नाही वाटायचं, थोडंसं भाजून घ्यायचं, थोडंसं अगदी हलकं, जास्त करपवून नाही, हलकंसं भाजून घ्यायचं, म्हणजे चटणी पण टिकते आणि रुचकर पण लागते आपली. सर्व थंड होऊन मग वाटायचं आपण. बघा असा कढीपत्ता असा कुरकुरीत झाला पाहिजे असा. थोडे हे गार होऊ द्या. आता आपण हे खोबऱ्याच्या चटणीचं सुकं खोबरं आणि लसूण थोडंसं परतवून घेऊया. आणि लाल सुक्या मिरच्या जर तुम्ही घालणार असाल तर सुक्या मिरच्या पण थोड्या भाजून घ्यायच्या. मी आता ही मिरची पावडर घालणार आहे, माझ्याकडे मिरची पावडर आहे. एवढं नुसतं हलकं भाजायचं, जास्त करपवायचं नाही खोबरं असं. आता आपण हे गार हो गार झाल्यानंतर मिक्सरला वाटून घेऊया. अगोदर लसूण खोबरं वाटून घेऊया, खोबऱ्याची चटणी, मग त्याच्यातच आपण हे कारळे.
हे बघा, आता आपण इथं हे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता आपण ही अगोदर खोबरं आणि खोबऱ्याची चटणी वाटून घेऊया. त्याच्यात आपण हे खोबरं घालून घेऊया. हे मोठं मीठ पण आपलं सेंधव आहे, तुम्ही साधं मोठं मीठ जरी वापरलं तरी चालतं, चवीनुसार मीठ घालायचे. खडे मिठामुळे वाटलं जातं ना लगेच हे खोबरं वगैरे. आणि आपण मिरची पावडर घालून घेऊया, एक दोन चमचे आपल्या तिखट चवीनुसार घालायची. आणि हे अगोदर वाटून घेऊया आपण. आणि अगदी एक छोटा चमचा चवीसाठी साखर घालून घ्यायची. हे बघा, आपली खोबऱ्याची चटणी वाटून तयार झालेली आहे. किती छान झालेली आहे चटणी बघा. आता आपण ह्याच भांड्यात ही कोरट्याची कारळ्याची चटणी पण वाटून घेणार आहे. बघा, आता आपण हे दोन वेळा असे हे कारळे वाटून घ्यायचे, जास्त आहेत ना त्यामुळं. असे चुरले जातात बघा कसे थंड झाल्यावरती हातात पावडर होती अशी. निम्मे वाटून घेतले होते असे वाटायचे. आता आपण हे निम्मे वा निम्मे राहिले त्याच्यामध्येच हा कढीपत्ता घालून घ्यायचा. पांढरे तीळ, आधी हे वाटून घेऊया आणि मग लसूण आणि मिरची पावडर आणि मीठ घालूया आपण. हे अगोदर वाटून घेऊया. हे बघा, आता आपण हे वाटून घेतलेलं हे जास्त होतं त्यामुळे आता आपण काय करणार आहे, त्याच्या चवीनुसार आपण मीठ घालायचं ह्याच्यामध्ये. हे थोडं आहे त्याच्यात वाटून मीठ घ्यायचं. हे बघा, लसूण आणि तिखट मिरची पावडर आपण चवीनुसार घालायची. आता हे परत आपण वाटून घेऊन एकजीव करून घेऊया सगळी चटणी. आता हे याच्यामध्ये सगळं एकजीव करून घेऊया आपण.
आता आपली ही कारळ्याची पण चटणी बघा कशी तयार झालेली आहे. छान मस्त तोंडाला रुची येणारे, जेवणासोबत जेवणाची लज्जत वाढवणारी चटणी. थोडीशी भाजी कमी असली तरी आपण दही थोडंसं घेऊन अशी चटणी ही खाऊ शकतो आपण. एखादी चटणी तरी जेवताना नेहमी असली पाहिजे. तर नक्की करून बघा अशा प्रकारच्या चटण्या व माझ्या चॅनेलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.